ठाण्यामध्ये कंटेनर दुभाजकावर आदळून अपघात झाला. या अपघातामध्ये घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. अपघातामध्ये कुणालाही दुखापत झालेली नाही. आताची महत्त्वाची बातमी, ठाण्यामध्ये कंटेनर दुभाजकावर आदळला आणि त्यामुळे अपघात झालेला आहे. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर सध्या वाहतूक कोंडी झालेली आहे. अपघातामध्ये कुणीही जखमी नाहीये अशी सध्या माहिती मिळते. मात्र यामध्ये या वाहनांचं नुकसान झालेलं आहे. कंटेनर दुभाजकावर आदळून हा अपघात झाला. तर ठाण्यामध्ये सध्या घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. अपघातामध्ये घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी पाहायला मिळते. कंटेनर दुभाजकावर आदळून हा अपघात झालेला आहे. मात्र यामध्ये जीवितहानी झालेली नाही, मात्र वाहनांचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य. विशाल, काय अधिकचे अपडेट्स आहेत? सध्या वाहतूक कोंडी फुटली आहे का?
काही वेळापूर्वीचाच हा अपघात आहे. सकाळच्या सुमारास हा जो कंटेनर आहे हा पातली पातलीपाडा जो भाग आहे ठाण्याचा घोडबंदर रोडवरचा त्या ठिकाणाहून जात होता. मात्र कंटेनर चालकाचा ताबा सुटला आणि थेट हा जो मानपाडा जो पूल आहे त्याच्यावरती चढत असतानाच जो दुभाजक आहे मधला त्याच्यावरती चढला गेला आणि जो जोरदार असा अपघात झाला. मात्र सुदैवानं सकाळची वेळ असल्यामुळे फारशी वर्दळ फारशी रहदारी घोडबंदर रस्त्यावरती नव्हती, त्यामुळे फारसा मोठा याचा परिणाम जाणवला नाही. मात्र अजूनही हा जो कंटेनर आहे हा त्याच ठिकाणी असल्याने मागे एक ते दीड किलोमीटर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि वाहतूक कोंडी सोडण्याचे प्रयत्न जे आहेत ते वाहतूक पोलिसांतर्फे सुरू आहेत.
ओके, अगदी अगदी धन्यवाद विशाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.